नमस्कार बालमित्रांनो. आज आपण एक छानस आणि छोटस अंकांचं बडबड गीत म्हणणार आहोत. माझ्या पाठोपाठ म्हणणार तुम्ही? Yes. तर छोटस 1 ते 10 अंक त्या बडबड गीतामध्ये आहेत, आपण ते गीत घेणार आहोत. माझ्या बरोबर म्हणायचं हा, माझ्या पाठीमागे. एक घंटा शाळेला, एक घंटा शाळेला, दोन चाके गाडीला, दोन चाके गाडीला, तीन पाते पंख्याला, तीन पाते पंख्याला, चार कोपरे पाटीला, चार कोपरे पाटीला, पाच बोटे हाताला, पाच बोटे हाताला, सहा कोपरे षटकोनाला, सहा कोपरे षटकोनाला, सात ज्योती समईला, सात ज्योती समईला, आठ काड्या छत्रीला, आठ काड्या छत्रीला, नऊ सुट्टे मोजायला, नऊ सुट्टे मोजायला, 10 मणी माळेला, 10 मणी माळेला. अशा पद्धतीने आपण 1 ते 10 पर्यंतच्या अंकांचं गीत गायलं आहे. आवडलं तुम्हाला गाणं? आज घरी गेल्यानंतर सर्वांनी आपल्या घरच्यांना हे गाणं म्हणून दाखवायचं आहे. आलं लक्षात? धन्यवाद.